सबंध सोलापूरकर मकर संक्रांतीचा सण साजरा करत असतानाच दरम्यान राजकीय क्षेत्रातील अत्यंत दुःखदायक आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. सोलापूर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, माजी महापौर, सोलापुरातील एक मोठं राजकीय प्रस्थ असलेले महेश कोठे यांचं दुःख निधन झाल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेने सोलापुरातील राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली असून अतिशय धक्कादायक अशी एक्झिट मानली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार महेश कोठे हे प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी गेले होते. त्या नदीमध्ये शाही स्नान करून बाहेर पडले. त्यानंतर थंडीमुळे रक्त गोठले आणि त्याच वेळेस त्यांना हृदयविकाराचा जोरदार झटका आला. हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तरमधून महेश कोठे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून निवडणूक लढवली होती, परंतु त्यांना अपयश आलं. यापूर्वीही त्यांनी तीन वेळा विधानसभा निवडणूक लढवली होती. सोलापूर महानगरपालिकेमध्ये त्यांनी महापौरपद भूषवले. महापालिकेतील एक दिग्गज नेते म्हणून त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रात नाव होते. महानगरपालिकेचा प्रचंड अनुभव असलेल्या नेत्याचे असे अचानक निधन झाल्याने सोलापुरात हळहळ व्यक्त केली जात आहे.